पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की सर्वात जास्त आवडणारा पदार्थ कुठला म्हटलं तर त्याच्यामध्ये माझी आहे आमटी. त्या झणझणीत एकदम तिखट अशी आणि एकदम लाल अशी खूप आवडते मला. आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी नक्की घडतच असतात, परंतु त्या गोष्टीची वेळ मात्र ठरलेली असते. तेव्हा त्या गोष्टी जर हव्या असतील तर आपल्याला प्रतीक्षा करणं आणि वेळेवर विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते आपल्याला जमायला हवं. हॅलो फॅमिली, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नवीन दिवसाचा ब्लॉग हा नवीन दिवसाच्या सुरुवातीपासून झालेला आहे. तर मस्त असं ब्लॉग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि हो, सुरुवातीपासून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. तर नागपंचमी आहे आज आणि नागपंचमीचा व्हिडिओ म्हटलं तर काय असणार आहे हे तुम्हाला माहितीच आहे. पूजा करायला वगैरे जाणं, मस्त असं रेडी होणं, यातल्याच काहीतरी गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओजमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मस्त अशी मॉर्निंग झाली, सगळे मॉर्निंगचे कामं वगैरे आवरून झाले आणि गावाकडे काय पाऊस वगैरे चालूच होता, त्यामुळे थोडासा पाण्याचा सडा वगैरे टाकला तिथे. आणि आज वाटलं स्कूलमधली थोडीशी आठवण आली, त्यामुळे म्हटलं मस्त अशी साधी सिंपल ठिपक्याची रांगोळी काढून घ्यावी. तर इथे मी या ठिपक्याची रांगोळी काढून घेते. जर तुम्ही कधी काढला असाल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप दिवसांनी मला आठवली, त्याच्यामुळे आज ट्राय करावं म्हटलं, पण जमली मला ते. तर गावाकडचं वातावरण म्हटलं की सकाळी उठल्या उठल्या बाकीचे कामं वगैरे आवरले की पहिली गोष्ट म्हणजे खूप आवर्जून केली जाणारी म्हणजे ते रांगोळी. आणि मला पण ना गावाकडे वगैरे गेलं ना छोटी मोठी तरी रांगोळी काढायला खूप आवडते आणि ते मी नेहमी काढतच असते. मग जर खूप चांगला मूड असेल आणि सणवार वगैरे काहीतरी असेल तेव्हा खूप सारी मोठी काढते, पण नसेल असं रेग्युलरमध्ये गेलेली असेल तर छोटी तरी रांगोळी काढते. तर अशा पद्धतीने मी इथे रांगोळी काढलेली आहे. तर मस्त अशी रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर फुलं वगैरे हे सगळं देवासाठी घेऊन आलेलेच होते. मग म्हटलं रेडी व्हावं, छान असे रेडी झालो, म्हणजेच मी आणि राज मस्त फ्रेश झालो. आणि त्यानंतर मग सर्वात महत्त्वाचं देवपूजा वगैरे करून घेतलं आणि मग मी इकडे स्वयंपाकाला लागली. तर ब्लॉग वगैरे काय आपण जास्त घेऊ शकत नाही, माहिती आहे तुम्हाला सर्वांना, तर कारण कामं वगैरे तर इतके असतात ना, हे काम आवरू का ते काम आवरू ते काही सुचत नाही. पण जेव्हा कधी काम आवरण्यामध्ये मला टायमिंग मिळतो ना, त्या टायमिंगमध्येच मी असं ब्लॉग कंटिन्यू करत असते.
तर मग स्टार्टिंगला मी इकडे सगळं पुरण वगैरे बनवून घेतलं. म्हणजे आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, सणवार म्हटलं की आपण पुरणपोळीच करत असतो. तर मस्त अशी पुरणपोळी वगैरे करून घेतली आणि त्यासोबतच बघा इथे आमटी वगैरे बनवून घेतली. तर आता इकडे होता पुरणाचा स्वयंपाक चालू झालेला, म्हणजेच आता इकडे मी पोळी वगैरे बनवून घेत आहे. तर मस्त अशी तूप, पुरण, साधं राईस वगैरे आणि आमटी किंवा तुम्ही त्याला कढी म्हणू शकतो, हे सगळं काही स्वयंपाक मी इकडे पापड भाजी हे सगळं बनवून घेतलं. आणि आता इकडे सिंपल आणि साधी मी मला जसं आवडेल तसं इकडे मी रेडी झालेली आहे. तर खूप कमी वेळामध्ये इकडे पटकन मी रेडी झालेली होती. तर असा आजचा होता माझा लुक, बघू शकतो. या कलरची साडी माझ्याकडे एकदाही अवेलेबल नव्हती, म्हणजे घातलेली नव्हती आणि खूप सुंदर असा हा कलर होता, म्हणून मी यावेळेस नागपंचमीला हा कलर चॉईस केला.
आज काय? नागपंचमी.
नागपंचमी.
नागपंचमी असते ना?
हम्म.
त्याच्यानंतर नको आहे बघ, खूप झालं.
इकडं.
घ्या पटकन. आई छोटी काय हा? छान गोल गोल बघून. आता खेळायचं का?
हे कुणाला आणलंय?
तू गोड खाणार आहे का?
काय?
करायला.
चल बेटा.
पटकन.
ते
थांब रे.
काय बाळा विजायच लागलं. कसं करावं?
वरी टाक.
तर इथे मस्त अशी मी पूजा करून घेत होती आणि राजला इकडे 5 खडे व्यवस्थित गोल बघून घे म्हणली, तर राजचं इकडे चालू होतं मम्मा खडे कशाला लागतात वगैरे. पण नागपंचमीची पूजा करायची म्हटलं तर आपण 5 खडे घेतो स्वच्छ धुवून आणि मग त्याची पूजा वगैरे करत असतो. आणि आजचा नैवेद्य हे शिजवून किंवा तळून वगैरे असा घेतला जात नसतो, तर ते वाफेवरती उकडून घेतला जातो. म्हणजे जे कानवले वगैरे आपण म्हणतो ना तसे बनवायचे असतात. म्हणजे नैवेद्य म्हणजे पूर्ण राऊंड नैवेद्य बनवतो तसं पण नसतं. तर इथे मी कानवले ते बनवून घेतलेले होते आणि ते वाफेवरतीच हे करून घेतलेले होते. तर आज ते पण बोलत होतं मम्मा करंजी बनवली का तू, करंजी बनवली का, असं त्याचं चालू होतं. तशा पद्धतीने आजचा नैवेद्य असतो. आणि बघा इकडे राज कसा थांबलेला आहे आता. सर्वात महत्त्व देणार आज लाह्या ते आणि कानवले म्हणजेच वाफेवरती कुटून घेतलेले हे नैवेद्यासाठी आज खूप महत्त्वाचे असतात, तर ते मी इकडे घेतलेले. आणि आता मी आणि राज घेतो इकडे पूजा करून. राजही माझ्यासोबत करत होता. तर इथे दोन्ही बाजूला समोर एक पूजा केलेली आणि इथे दोन्ही बाजूला पूजा करून घ्यायची होती, ते मी करून घेतली. पण वारं वगैरे इतकं सगळं सुटलेलं ना दिवा लागत होता ना अगरबत्ती लागत होती, खूप सारं वारं सुटलेलं. पण शेवटी काय मला अगरबत्ती लागलीच नाही आहे. मग काय एक बाजूला मी तसेच ठेवून आलेली.
तर खूप छान अशा पद्धतीने असे आमच्या तिकडे पूजा वगैरे झाली आणि येते वेळेस वगैरे जे मंदिर वगैरे होतं ना, आम्ही तिथे पण नैवेद्य वगैरे दाखवलं आणि तिथे पण आशीर्वाद वगैरे घेण्यासाठी गेलो होतंच. तर आपण नेहमी ज्या देवाला जातो ना, तिथून येते वेळेस किंवा जाते वेळेस ते मंदिर लागतात, तिथे आपण नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी जातच असतो, म्हणजेच आशीर्वाद वगैरे घेण्यासाठी. तर असा छोटासा ब्लॉग घेतलेला आहे आज. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.